मेहकर येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मेहकर या संस्थेच्या नामकरणाबाबत शासनाच्या ध्येय धोरण असून या संस्थेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा सावित्रीबाई फुले या महापुरुषांच्या नावाव्यतिरिक्त इतर नाव देऊ नये असं निवेदन तथागत ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई यांनी दिलंय. प्राचार्य शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मेहकर यांना हे निवेदन देण्यात आलंय. मेहकर शहरातील ज्येष्ठ नेते वसंतराव वानखेडे यांच्या मार्गदर्शनात हे निवेदन सादर करण्यात आलंय. यामध्ये संस्थेत शासनाच्या ध्येयधोरण असून सदर संस्थेत शिवशाहू फुले आंबेडकर या नावांतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा माता सावित्रीबाई फुले या महापुरुषांचं नाव देण्यात यावं. कुठल्याही स्वातंत्र्य सेनानीचं नाव देण्यात येऊ नये, कारण मेहकर तालुक्यातील स्वातंत्र्य सेनानीही खूप आहेत. थोर पुरुषांव्यतिरिक्त कुठलंही नाव या संस्थेला देण्यात येऊ नये. याबाबत प्राचार्य यांनी वरिष्ठांकडे या निवेदनाची दखल द्यावी असंही नमूद करण्यात आलंय. यावेळी तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई, मेहकर शहरातील ज्येष्ठ नेते वसंतराव वानखेडे, कुणाल माने, गौतम नरवाडे, रवी मिस्किन, राधेश्याम खरात, समस्त पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Star 24 Fast News Madhav Khabia, Nashik bureau.